हाऊस हाऊस इज मेड फॉर वी आर ऑल डिलिंगिंगिंगिंगिंग विथ पीपल्स इशू एड पीपल्स इशूज आर देर अँड आय ऑलरेडी सेड ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस दॅट वी विल नॉट वयट सी बी एनीबडी हू वयलेट सी बी इन फ्यूचर विल बी बी जेल दॅट आय एम नॉट वन ऑफ सू सिट इन जेल आय हॅव एप्रिशिएटिव्ह ऑफ दायलॉग इज टेकन ऑफ इट्स ड्युटी ऑफ द गव्हर्मेंट टू सी दट वी डिलिव्हर and me as a minister it's my responsibility to see that we deliver and my responsibility will come to the chief minister because i will have to take his help to see that we are able to implement all these things people fight for people's issues it's a duty as a minister, to see that we address the issues raised by the opposition. It's not only about the opposition, it's our people, our supporters also. Ultimately, people of Goa, we are dealing with it. Once we are in government, we don't belong to any political party. But what we have been taught by the Bharatiya Janata Party is to serve the people in a very judicious manner, and that's what we are going to do. Sir, will the hospital, we are doing in hospital. Sir, we have hospital. मला काहीच लपायचं नाही मी स्पष्ट सांगितलं आहे सी बी सी गाईडलाईन म्हणून जर माझ्या डिपार्टमेंटमध्ये काही काम झालं असेल ते व्हायला देणार नाही सगळ्या गोष्टीला टेंडर काढायला पाहिजे सगळे गोष्टीला सीबीसी गाईडलाईन फॉलो करायला पाहिजे ना तर दुसरं सरकार येणार आणि दुसऱ्या मंत्र्याला तुरुंगात घालणार बस सर ब्रिज ऑफ प्रिव्हिजचे ते तुमचं समारा करतले ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज आणि आय हॅव मूड अ ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज ऑन एडिटर ऑफ अ एडिटर इन चीफ ऑफ अ नॅशनल न्यूजपेपर ऑन दॅट वी विल फिगर इट आउट ऑन मंडे अँड द ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज विल कम इन डिटेल एक्झॅक्टली बिकॉज कॅरिंग आउटनफॉर्मेशन आणि कितीही जर बरेलं कोणीतरी हांगाच्यान रिपोर्ट काढला आणि छापक मनशाचे इमेज गेट्स पॉईट आय हॅव बीन अ मिनिस्टर आय डोंट निड अनीबडी इज मनी आय बीन वर्किंग ए जुडिशियसली फॉर द पीपल मय फादर एज घेऊन मी इनफ आय डो नॉट हॅव टू डिपेंड फॉर ऑन पॉलिटिक्स टू मेक मनी आय एम हियर टू सर्व द पीपल ऑफ सत्तरी उसगाव अँड द पीपल ऑफ द स्टेट ऑफ गोवा आय एम नॉट ओनली अ सत्तरी बेस्ड पॉलिसी आय एम हियर फॉर द पीपल ऑफ द स्टेट एनिबडी निड्स मी एम अवेलेबल भारतीय जनता पार्टीचे निती भारतीय जनता पार्टीची पॉलिसी आणि भारतीय जनता पार्टी जे शिकला ते लोकां मदीं पवपचं आणि देशाचे प्रधानमंत्रीची निती आणि लोकां मदीं पवपचं माझा प्रयत्न असतो आणि दुसरी गोष्ट हे जे कोण सांगता जे कोण बरेता आणि विचार करून बरोवक जात किया फॉल्स इन्फॉर्मेशन इज अँटी गोवा इन्फॉर्मेशन गोयात जर विकास जाऊ गरीब लोकांना घरा घरां सगळे गाईडलाईन प्रमाणे जे काम करता ते काम केले बश्टे राजकारणान एकमेकां फिक्स करपाचे कामां बंद जावंक जाय

जे किंवा पॉस्टॅरिटी तरी खरी आज खरी शिरकोन उरल्या ह्या गोष्टी मार्ग काढू लास्ट बेनिफीट सामान्य जनतेक बी जाय सामान्य फक्त एक मनशाक काय दोन मनशाक काय तीन मनशाक सगळ्या लोकां बेनिफीट जाय आणि पॉवचा आमचा प्रयत्न असू आणि जे मिसइनफॉर्मेशन एनवारमेंटाचे आणि जे मिसइनफॉर्मेशन कॅम्पेन्चेल्ला हे कॅम्पेन बंद जाऊ म्हणून दीज मुख्युटली मेलिशियस हुएवर एज न इट इज मलेशियाज इट इज नॉट करेक्ट इट शूड नॉट बी डन दॅट बट किती आता वाट काढाची गरज हा ह्या गोष्टीचे मशांनी सारखे व्हेरीफिकेशन कर्हेरीफाय केल्याच ते घालव एकमेकां फिक्स करण्याची चक्रा जे चलल्या हे खरी चक्रा खरी थारपी हे गोष्ट जे असा हा पहिलं दिल्ली बी आमचे कर्टसी कॉल आमच्या लिडर हाय ब्रीफ कर ब्रीफ केला आणि दुसरी गोष्ट किती ब्रीफिंग ब्रिफींगचे असता पोर्टफोलिओचे कामं असता आणि कामं असतं मतदारसंघाची काम असता लाचे लिडर हा जे कोण आमचे लिडरा खाती आणि पक्षान जे स्थान दिल्ले आसा ते रिस्पॉन्सिबली ते पार करून पुढे व्हाप प्रयत्न असतो दुसरी गोष्ट किती हा की हे ब्रीच ऑफ रिव्हेजे गरज असली मेलिशियस कॅम्पेन हे बंद जाऊ जे आणि हे मेलिशियस कॅम्पेन विदौट व्हेरीफिकेशन ऑफ फॅक्ट्स हा तरी तसो बसपचं उगी ना आणि जर ते सगळे रेक्टिफाई जावंसं जाय तर ते आढू त्यांची बी आठवण भरे नाही की बाबा कोण आमच्या रिपोर्ट बसला फाइल करता ते आणि या सगळे गोष्टी नियंत्रण सर यांचा जी सोडाचर सर यांचा कोण पार्टीशी सर 갈ता असे दिसतं कोण पार्टीशी घालता सर पण माझं मोबाईल पार्टी सर जी सोडाचर प्रश्न आलो हजार स्क्वेअर मीटरचे ते तिथे काय ना